विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना लोकसंख्या आणि मानव विकासातील प्रवाह, Population and Human Development Issues आपण पाहू. सामान्यतः एखाद्या देशाच्या मानव विकासावर उत्पन्न, दारिद्र्य, विषमता, राहणीमान, शिक्षण, आरोग्य, पोषण आहार, उत्तम प्रशासन इत्यादी घटकांचा प्रभाव पडतो. लोकसंख्या वाढीचा मानव विकासावर जसा अनुकूल परिणाम होतो तसाच प्रतिकूल परिणामसुद्धा होतो. देशातील लोकसंख्या गुणवत्तापूर्ण असेल तर त्याचा मानव विकासावर अनुकूल परिणाम होतो. मात्र देशातील लोकसंख्या गुणवत्तापूर्ण नसल्यास मानव विकासावर त्याचा प्रतिकूल परिणाम होतो. जसे की देशात दारिद्र्य, विषमता, आरोग्याचा अभाव, निम्न राहणीमान, निरक्षरता इत्यादी समस्या असल्यास मानव विकासावर त्याचा होणारा परिणाम प्रतिकूल स्वरूपाचा दिसून येतो. तर मानव विकासावर परिणाम करणारे जे घटक आहे त्या घटकांमध्ये ज्या घटकांचा समावेश होतो त्यातील पहिला घटक आहे राष्ट्रीय व दरडोई उत्पन्नातील वाढ. सामान्यपणे भारताचे राष्ट्रीय उत्पन्न सरासरी वार्षिक पाच पॉईंट पाच टक्क्यांनी वाढत असल्याचे तर लोकसंख्या सरासरी वार्षिक दोन पॉईंट चौदा टक्क्यांनी वाढत असल्याचे दिसून येते. परिणामी वाढते उत्पन्न वाढती लोकसंख्या खाऊन टाकत असल्यामुळे लोकसंख्या वाढीचा आर्थिक व मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होत असल्याचे दिसून येते. थोडक्यात वाढती लोकसंख्या भारतात निम्न दरडोई उत्पन्नाची समस्या निर्माण करीत असल्याचे दिसून येते. त्यानंतर दुसरा घटक आहे शिक्षण. कोणत्याही देशातील लोकसंख्येची गुणवत्ता ही त्या देशातील साक्षरतेच्या पातळीवर अवलंबून असते. ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण जास्त असते त्या देशाचा आर्थिक विकास झपाट्याने होतो. त्यामुळेच प्रत्येक देशातील शासन आपल्या देशातील साक्षरतेचे प्रमाण वाढविण्यासाठी सतत प्रयत्नशील असते. साक्षरतेमुळे लोकसंख्येची गुणवत्ता वाढून त्याचा मानव विकासावर अनुकूल परिणाम होतो. परंतु साक्षरतेचे प्रमाण कमी असल्यास लोकसंख्येची गुणवत्ता कमी असते. परिणामी अशावेळी मानव विकासाला मर्यादा पडून तो कमी प्रमाणात घडून येतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात एकूण लोकसंख्येपैकी त्र्याहत्तर टक्के लोकसंख्या साक्षर होती तर सत्तावीस टक्के लोकसंख्या निरक्षर होती. यात पुरुषांच्या साक्षरतेचे प्रमाण ऐंशी पॉईंट नऊ टक्के तर स्त्रियांच्या साक्षरतेचे प्रमाण चौसष्ट पॉईंट सहा टक्के होते. याचा अर्थ अजूनही भारतात एकोणवीस पॉईंट शून्य एक टक्के व पुरुष व पस्तीस पॉईंट चार टक्के स्त्रिया निरक्षर असल्याचे दिसून येते. तसेच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात अनुसूचित जमातीचे एकूण साक्षरतेचे प्रमाण एकोणसाठ टक्के होते. त्यात पुरुष साक्षरतेचे प्रमाण अडुसष्ट पॉईंट पन्नास टक्के व स्त्री साक्षरतेचे प्रमाण एकोणपन्नास पॉईंट चाळीस टक्के होते. याचा अर्थ अजूनही देशात अनुसूचित जमातीतील एकतीस पॉईंट पन्नास टक्के पुरुष व तब्बल पन्नास पॉईंट साठ टक्के स्त्रिया अशिक्षित असल्याचे दिसून येते. थोडक्यात मानव विकासासाठी देशात शिक्षण हा घटक महत्त्वाची भूमिका वठवितो. त्यानंतर तिसरा घटक आहे बेरोजगारी. बेरोजगारी हा घटक मानवी जीवनावर आणि मानवी विकासावर प्रतिकूल परिणाम करतो. सामान्यपणे रोजगार नसलेल्या परंतु रोजगार मिळावा अशी इच्छा असलेल्या व्यक्तीला बेरोजगार असे म्हणतात. दुसऱ्या शब्दात रोजगारासाठी आवश्यक असणारी क्षमता किंवा पात्रता धारण करणाऱ्या तसेच रोजगाराच्या शोधात राहून प्रचलित वेतनदरावर काम करू इच्छिणाऱ्या परंतु काम न मिळणाऱ्या व्यक्तीला बेरोजगार व तिच्या या अवस्थेला बेरोजगारी असे म्हणतात. भारतातील बेरोजगारीचा दर सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये सहा टक्के इतका होता. तो वाढून एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली सात पॉईंट बत्तीस टक्के इतका झाला. सन दोन हजार चार पाचमध्ये हा दर पुन्हा वाढून आठ पॉईंट तीन टक्के इतका झाला. सेंटर फॉर मॉनिटरिंग इंडियन इकॉनॉमीच्या नोंदीनुसार ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये बेरोजगारीचा दर सहा पॉईंट नऊ टक्के होता. तो वाढून फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसमध्ये सात पॉईंट दोन टक्के झाला. तसेच याच नोंदीप्रमाणे दोन हजार चौदामध्ये भारतातील बेरोजगारांची एकूण संख्या चौदा कोटी होती. ती वाढून डिसेंबर दोन हजार अठरामध्ये तब्बल तीस कोटी झाल्याचे दिसून येते. थोडक्यात वाढत्या बेरोजगारीमुळे देशातील मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. मानव विकासावर परिणाम करणारा दुसरा घटक म्हणजे अन्न पुरवठा. सन एकोणवीसशे एकवीसमध्ये भारतातील दरडोई लागवडीखालील क्षेत्र एक पॉईंट अकरा एकर एवढे होते. ते घटून दोन हजार एक साली ते केवळ शून्य पॉईंट बत्तीस एकर एवढे झाले. धारण क्षेत्रातील ही घट सुमारे एकाहत्तर टक्के एवढी आहे. एकीकडे निरनिराळ्या कारणांमध्ये लागवडी योग्य जमिनीचे प्रमाण कमी होत असून लोकसंख्या मात्र झपाट्याने वाढत आहे. परिणामी भारतात लोकसंख्या आणि अन्न पुरवठा यातील दरी वाढत आहे. सुमारे पंचवीस कोटी लोकांना दररोज निकृष्ट आहारावर जीवन जगावे लागते. तसेच पाच वर्षे वयोगटातील सुमारे पन्नास टक्के बालकांचे मृत्यू निकृष्ट आहारामुळे निर्माण झालेल्या समस्यांमुळे होत असल्याचे दिसून येते. संयुक्त राष्ट्राच्या तज्ज्ञ समितीच्या मते मनुष्याला निकोप प्रकृतीसाठी दररोज बावीसशे उष्मांकाची आवश्यकता असते. भारतात मात्र दररोज सरासरी एकवीसशे चार उष्मांक मिळतील एवढेच अन्न सेवन केले जाते. कडधान्य व डाळीच्या तुटवड्यामुळे अनेक कुटुंबांना ते सेवन करणे कठीण झाले आहे. थोडक्यात, अपुरा अन्नपुरवठा व पर्याप्त उष्मांकाच्या आहाराचा अभाव या घटकांचा मानवी जीवनावर प्रतिकूल परिणाम होतो. त्यानंतर पाचवा घटक आहे दारिद्र्य. जीवनाच्या किमान मूलभूत गरजा जसे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य इत्यादी भागविता न येण्याची परिस्थिती म्हणजे दारिद्र्य होय. जेव्हा समाजाचा एक मोठा गट जीवनाच्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी असमर्थ ठरतो, तेव्हा अशा स्थितीला जनदारिद्र्य, ज्याला आपण मास पॉवर्टी म्हणतो, असे म्हणतात. तर National Sample Survey Office or Organisation, ज्याला आपण एन एस एस ओच्या अडुसष्टाव्या फेरीच्या उपभोग खर्चाच्या आकड्यांच्या आधारे रंगराजन समितीने सन दोन हजार अकरा बारासाठी भारतातील दारिद्र्यरेषा मोजली. त्यानुसार दोन हजार अकरा बारानुसार भारतात दारिद्र्याचे प्रमाण एकोणतीस पॉईंट पाच टक्के एवढे होते. त्यात ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण तीस पॉईंट नऊ टक्के तर शहरी दारिद्र्याचे प प्रमाण सव्वीस पॉईंट चार टक्के होते. मानव साधन संपत्तीचा अपर्याप्त विकास व अपुरा वापर याचा परिणाम म्हणजे बेरोजगारी व दारिद्र्य होय. दारिद्र्य अवस्थेत राहणाऱ्या लोकांचे कौशल्य, कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढली तर त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. परिणामी त्यांच्या आर्थिक व पर्यायाने मानवी विकासात वाढ होते. याचाच अर्थ दारिद्र्य हा मानव विकासातील एक प्रमुख अडथळा होय. त्यानंतर पुढचा घटक आहे आर्थिक विषमता. आर्थिक विषमतेचा सुद्धा मानवी विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. देशात आर्थिक विषमता जेवढी जास्त तेवढा मानव विकास पिछाडीवर असतो. कारण आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावर असल्यास मुठभर श्रीमंतांच्या वाट्याला देशातील राष्ट्रीय उत्पन्नाचा बराच मोठा भाग येतो, तर बहुसंख्य लोकांच्या वाट्याला राष्ट्रीय उत्पन्नाचा अल्पसा हिस्सा येतो. परिणामी देशात बहुतांश लोक दारिद्र्यात जीवन जगतात. भारतातही आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावर आढळून येते. त्यामुळेच मानव विकास निर्देशांकाच्या बाबतीत दोन हजार एकोणवीसच्या मानव विकास अहवालानुसार भारत जगातील एकशे एकोणनव्वद देशांपैकी एकशे तिसाव्या स्थानावर होता. याचा अर्थ आर्थिक विषमता हा मानव विकासातील एक मोठा अडथळा आहे. ऑक्सफॅम या संस्थेच्या दोन हजार सतराच्या अहवालानुसार भारतातील एक टक्के श्रीमंताकडे देशातील एकूण संपत्तीपैकी तब्बल त्र्याहत्तर टक्के संपत्ती आहे. याचाच अर्थ उर्वरित नव्याण्णव टक्के लोकांकडे देशातील एकूण संपत्तीपैकी केवळ सत्तावीस टक्के संपत्ती आहे. यावरून भारतात आर्थिक विषमता किती मोठ्या प्रमाणात आहे हे दिसून येते. थोडक्यात आर्थिक विषमतेमुळे भारत मानव विकासाच्या बाबतीत पिछाडीवर असल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढचा घटक आहे राहणीमान. देशातील लोकांचे राहणीमान कसे आहे यावर सुद्धा त्या देशातील मानव विकास अवलंबून असतो. देशात दारिद्र्य, आर्थिक विषमता, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात असेल व दरडोई उत्पन्नाचे प्रमाण कमी असेल तर अशा परिस्थितीत राहणीमानाचा दर्जा खालावतो व मानव विकास कमी प्रमाणात झाल्याचे दिसून येते. भारतातील वरील बाबी मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येते. त्यामुळे भारतात बहुतांश लोकांचा राहणीमानाचा दर्जा निम्न स्वरूपाचा असून मानव विकास निर्देशांकात भारताचे स्थान खूप खाली, म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या मानव विकास अहवालानुसार एकशे एकोणनव्वद देशांमध्ये भारत एकशे तिसाव्या स्थानी आहे असे आपल्याला दिसते. त्यानंतर शेवटचा घटक आहे उत्तम प्रशासन. उत्तम प्रशासन व मानव विकास यांचा अत्यंत जवळचा संबंध आहे. ज्या देशात प्रशासन उत्तम असते अशा देशात शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते व त्याचा लाभ लोकांना मिळून मानव विकास घडून येतो. उदाहरणार्थ देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण, आरोग्य, पर्यावरण व पायाभूत सुविधा लोकांना मिळाल्यास लोकांची कार्यक्षमता वाढून त्यांच्या उत्पादकतेत पर्यायाने उत्पन्नात वाढ होते व त्यांचा राहणीमानाचा दर्जा वाढतो. परिणामी मानव विकास घडून येतो. थोडक्यात उत्तम प्रशासनाचा मानव विकासावर अनुकूल परिणाम घडून येतो. अशा प्रकारे या सर्व घटकांचा मानव विकासावर परिणाम होत असल्याचे दिसून येते.